स्तोत्रसंहिता 60, शत्रूला विरोध करण्यासाठी साहाय्याची याचना. संदर्भ स्तोत्र 108 ते 6 ते 13. मुख्य गवयासाठी शूशन एदूथ, साक्षीचे भूकमल या चालीवर शिक्षणासाठी गायचे मिक्ताम नावाचे दाविदाचे स्तोत्र. तो अराम-नहराईम व अराम-सोबा यांच्याशी लढाई करीत असता यवाबाने परत जाऊन क्षाराच्या खोऱ्यात अदोमातले 12,000 पुरुष मारले तेव्हा रचलेले. 1 हे देवा, तू आमचा त्याग केला आहेस, आमची दाणादाण केली आहेस, तू कोपायमान झाला आहेस, तू आम्हाला पूर्वस्थितीवर आण. 2 तू भूमी कपित केली आहेस, ती विदारली आहे, तिची भगदाडे भरून काढ, कारण ती डळमळत आहे. 3 तू आपल्या लोकांना कठीण प्रसंग दाखवला आहेस, तू आम्हाला जणू काय झोकांड्या खाण्यास लावणारा द्राक्षारस पाजला आहेस. 4 तुझे भय बाळगणाऱ्यांना तू ध्वज दिला आहेस, अशासाठी की तो त्यांनी सत्यासाठी फडकवावा. सेला. 5 तुझ्या प्रियजनांनी मुक्त व्हावे म्हणून तू आपल्या उजव्या हाताने त्यांचे तारण कर आणि आमचे ऐक. 6 देव आपल्या पवित्रतेला अनुसरून एक म्हणाला, मी उल्हासेन, मी शखेम विभागीन व सुक्कोथाचे खोरे मोजून देईन. 7 गिलाद माझा आहे व मनश्शे माझा आहे, एफ्राईम माझे शिरस्त्राण आहे, यहुदा माझे राजवेत्र आहे. 8 मवाब माझे स्नानाचे गंगाळ आहे, अदोमावर मी आपले पायतण फेकीन. हे पलेशेथा, माझ्यामुळे तू आरोळी मार. 9 मला तटबंदीच्या नगरात कोण घेऊन जाईल? अदोमात मला कोण नेईल? 10 हे देवा, तू आमचा त्याग केलास ना? हे देवा, तू आमच्या सैन्याबरोबर चालत नाहीस. 11 शत्रूपासून तू आमची सुटका कर, कारण मनुष्याचे सहाय्य केवळ व्यर्थ आहे. 12 देवाच्या सहाय्याने आम्ही पराक्रम करू, तोच आमच्या शत्रूंना तुडवून टाकील.